बबिता काय करून राहिली आता तू? काही नाही आई, कपडे धुवायचे तर कपडे धुवून टाकतो म्हटलं, मग झाले काम. मग काय आपल्याला मंदिरात जाणे, पूजा उजा करणे आणि तिकून आल्यावर मग नाश्त्याचं बनवा लागन, फराळाचं. हा काय तर कपडे धुवायचे आहे ना, तर एक काम कर, कपडे मग धुजो. हा चाल पहिले पूजा उजा करून घेऊ, मग आणखी मग मला मंदिरात थांबा लागन ना, नाही तर मग म्हणन पाय बा शांता मावशी तर घरी जाते तर येतच नाही, म्हणून म्हटलं पहिले पूजा उजा करून घेऊ, मग घरचे कामं काय आरामात होत राहते. मग अजून गर्दी गिर्दी होईल, त्याच्यानं म्हटलं आता कामं बिमं झाले, आंघोळ आंघोळ झाली आपली, तर चाल पहिले देवदर्शन करून घेऊ, मग बाकीचे कामं होत राहते. बरं ठीक आहे, नाही तुमच्या मतानं चला मग मी आरतीचं ताट घेऊन येतो. हो हो आरतीचं ताट घेऊन ये आणि आरतीच्या ताटात दूध आणि पाणी दोन्ही पकडजो. बरं ठीक आहे, नाही दोन्ही आणतो मी. हो हो पूजेसाठी लागत ना आपल्याला तिथं, त्याच्यानं म्हटलं, नाही तर मग भुलून जाशील. नाही आहे भुलत गिलत नाही, आठवण आहे ना मले, सकाळीच आरतीचं ताट बनवून ठेवलंय तर त्याच्यात सगळं सामान पहिलेच काढून ठेवलंय मी, फक्त दूध आणि पाणी घेतो आता, मग झालं. बरं जाय मग घेऊन ये आरतीचं ताट घेऊन ये, चाललं जाऊ मंदिरात. हो आई. आई चला मग. बरं चाल. अम्माय प्रीती चालली बी काय हो पूजा करायले? हो ना प्रीती ताई, आता कामं गिमं झाले तर चालली जातो म्हटलं, मग आपल्याला आणखी तिथं थांबा लागन ना, नाश्ता वास्त्याचं पाहा लागते ना, आता आपलीकडेच आहे, आपण आता बचत गट मध्ये आहे तर त्याच्यानं आपल्या याले तर पहिले थांबा लागते तिथं, त्याच्यानं म्हटलं लवकर लवकर पूजा उजा करून घेतो, घरचे कामं करून घेतो आणि थांबतो म्हटलं मग तिथं. हो हो मला बी या लागन ना, मला तर हेच नाही सापडून राहिले बा, धतुऱ्याची फुलं पाहिजे ना, शंकर भगवानले आवडते. काय प्रीतीताई तुमचंही काम असं आहे का तुम्हाला टोपलीभर फुलं पाहिजे देवाजवळ वाहाले? आपले 5-6 फुलं राहिले तेवढंच लय, 2-4 फुलं 2-4 फुलं व्हा लागते, तुम्हाला तर टोपलीभरच फुलं लागते देवाजवळ ठेवाले. अव तसं नाही आहे, टोपलीभर फुलं नाही वाहत मी, आता मला दिसले तिथं आपल्या लताबाईच्या घराजवळ फुलंच फुलं तर तोडले मी लय मोठे फुलं. आता माझ्या घरी पाय बरं फुलाचे झाड आहे, पण ते काय झालं, मी राहिली कामा कामात आणि बायाचं तर माहित राहते सणावाराच्या दिवशी पायटे सुट्टे 4 वाजता आणि तोडून घेऊन जाते, फुलंच नाही राहू देत. काल मला लक्षात होतं, म्हणजे आठवण होतं सकाळी फुलं गिलं तोडून बा, पण मग सकाळी उठा लवकर लवकर कामं करतो, लवकर लवकर कामं करतो याच्यात राहिली आणि फुलं तोडायची भुलूनच गेले. तर मग पाय तो फुलं तोडायला गेली तर झाडाला एक फुल नाही. मग आता काय करा, आता इकडे तिकडे घुमून राहिली दुसऱ्याच्या दारावर फुलासाठी. हा काय तर आता कायचे फुलं पाहिजे तुम्हाला, एवढे मोठे फुलं तोडले तरी? आता काही नाही, माझ्याजवळ मस्त आपले सदाफुलीचे फुलं आहे, गुलाबाचे फुलं आहे, बेलपाती आहे, सगळंच आहे. आता मला फक्त धतुऱ्याचे फुलं पाहिजे आणि फळं पाहिजे. धतुऱ्याचे फुलं पाहिजे ना तर इकडे जाण तुम्ही आपल्या आशाच्या घरामांग, तिथं तर किती मोठं झाड आहे धतुऱ्याचं, घेऊन या 2-4 फुलं.
अम्माय हो गड्या, पाय माया लक्षातच नाही. माहीत आहे बरं मले तिथं झाड आहे म्हणून, पण वेळेवर काय माहीत माया डोकं काम नाही करत काय तर. बरं जाय मग तू मंदिरात, येतो मी बी तयारी वयारी करून लवकर. बरं या मग. हो ना, सगळ्या जणी गेल्या असन बाप्पा, मीच राहील इकडे फुलं पाहत. नाही राहिले फुलं तर मंदिरात तेवढं मोठं झाड आहे फुलाचं, तिथूनच तोडून घ्यायचे फुलं आणि तिथंच वाहून द्यायचे देवाले. <laughs> काय हो तुम्ही काही बोलता नाही हो प्रीतीताई, काही काय बोलून राहिली, मी बरोबर बोलून राहिली. आता कोणी फुलं घेऊन नाही येत तर तिथेच तोडते आणि वाहते देवाले. बरं जाऊ द्या, चला मग येतो मी. हो हो जाय जाय, मी तुझ्याच मागे येतो तयारी वयारी करून. हो हो चाल गड्या, आता पटकन 2-4 फुलं तोडतो आणि फळं इथं लागले ते घेऊन जातो वाहून दिन देवाले. तसं तर बाकी दिवस टाइम नाही भेटत, आठवणीनं फुलं तोडले पाहिजे ना पूजा केली पाहिजे, पण आज महाशिवरात्रि आहे तर चांगल्यानं मस्त मनापासून पूजा करतो. चाल बाबा, गोष्टी नाही करत, लवकर 2-4 फुलं तोडतो, घरी जातो, तयारी करतो आणि जातो मग मंदिरात. नाही तर मग अजून बाया म्हणा पाय बा पैतीचं तर नेहमीच आहे, आरामातच खाता हिचं, आरामातच येते डोलत डालत, मला दोन गोष्टी ऐका लागन. सगळ्या जणी मस्त चालले गेले असन आणि मी राहिली इकडे घरोघरी फुलं आहे काय आणि फुलं आहे काय करत. बबिता वहिनी म्हटलं तुमच्या सासूची देवपूजा तर चांगलीच चालू आहे. हो ना ताई, आई काय चांगली मनानं पूजा करते <laughs> अर्धा एक घंटा. हो ना, अंदरी लय वेळपर्यंत पूजा केली, आता बाहेरी बाहेरी पूजा करणं चालू आहे. लय पूजा करते बा मावशी. तुमची झाली काय पूजा? हो मंदिरातली झाली, आता झाडाजवळ जायचं आहे. हो काय, आम्ही तिथंच जाऊ आता. तुमची झाली पूजा? हो मी न केली पूजा, आई म्हणते आण मी पूजा करतो तर करा म्हटलं, आता डबल टिबल चालू आहे पूजा करणं. <laughs> हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे, करू द्या करू द्या. शांताबाई झालीच नाही काय म्हटलं पूजा, किती वेळची करून राहिली? अव करू दे ना पूजा, काऊन मंदा मंदा टोकत असन काय माहित बाप्पा, चांगल्यानं करूच नाही देत मले. तुम्ही करा ना, हा चंद्रकला तूही करा ना, मलाही करू दे शांततेनं. कर ना बाई, तू इकडे कर, मी मंदिरात चालली. बरं जाय मग. बबिता झाली म्हटलं इतकी पूजा, चाल आता झाडाजवळ जाऊ. होय चला. बबिता चांगल्यानं पूजा कर म्हटलं मन लावून, आ तू या महादेवासाठी पती परमेश्वरासाठी हा लंबी उमर माग अन 7 जन्मासाठी हाच पती मिळो म्हणा, हा लय चांगला आहे माया प्रकाश. हो मावशी बरोबर बोलल्या तुम्ही. अन मावशी तुम्ही वहिनीले म्हणता आणि तुम्ही ना उपवास नाही केला काय मग काकाजीसाठी तुमच्या महादेवासाठी? अमाय केला ना उपवास माया महादेवासाठी माया पती परमेश्वरासाठी. हा करणार नाही काय मी? तुम्ही करा ना मी नाही करू काय? मला नाही पाहिजे काय 7 जन्मासाठी नवरा? हो ना मावशी पाहिजे ना. रुपाताई या ना तुम्ही पूजा करा, करून घ्या ना तुम्ही आरामात करून घ्या सासा सुनी, मग आम्ही करू. नाही काय चंद्रकला मावशी बरोबर आहे ना, कायला पण मंदा मंदात व्हा. आता एवढी मोठी जागा आहे ना, बसा झाडाच्या भोवताल ना करा पूजा. हो रुपा चाल बाप्पा पूजा उजा करू, अजून तिकडे जात आहे ना आपल्याला. काय म्हणते फराळाचं काय बनवणं चालू आहे का नाही आहे तर तेही पाहा लागन. हो ना लवकर लवकर पूजा आटपा आणि चला तिकडे, तिकडे नाश्त्याचं पहा काय व्यवस्था आहे काय नाही तर. हो रुपा घे कर मग पूजा कर आणि चाल मग तिकडे. हो मावशी.
शांताबाई बाकीच्या तर कोणी दिसूनच नाही राहिल्या. हा ही आपली प्रीती आहे, मंदा आहे, आशा आहे, लता आहे, हा आणि राधाही नाही दिसली बाप्पा. आल्या असं नाही तर येऊन गेल्या असं, असंही होऊ शकते. आता माया काही लक्ष नाही गड्या, कोण कोण आलं ना कोण कोण नाही तर. कुठं मावशी येवाचेच काय, प्रीती तर फुलासाठी घुमून राहिली इकडे तिकडे, कोणाच्या घरी फुलं आहे आणि कोणाच्या घरी फुलं आहे, फुलंच जमा करून राहिली टोपलीभर. तिचं काय आजच आहे काय मग, आरामाचं खात आहे तिचं, येईन ते आरामात. शांताबाई चाल ना मग नाश्त्याचं पाहू म्हटलं. हो बाबा चला. बबिता रुपा तुम्ही बी घेऊन घ्या ना, हा फराळाचं घेऊन घ्या आणि मग घरी जाता काय तर चालले जा, मग येऊन पाहिजे थोड्या वेळानं, तोपर्यंत आम्ही इथं वाटप करतो. बरं ठीक आहे ना मावशी, घेतो आम्ही फराळाचं, पण पहिले लेकराला देऊन द्या म्हटलं, लेकरं आहे तर. बरं बरं, ये बाई समोर ये बेटा, हे केळं घे. हो आजी. अरे किशोर उपास धरला काय म्हटलं प्रीतीसाठी?
हो काकू, उपवास आहे ना, आम्ही दोघांनी उपवास केला.
हा काय चांगलं आहे ना. आणि मी म्हटलं प्रीतीचे कामं झालेच नाही काय, 11 वाजून राहिले अजून आलीच नाही ते पूजा करायले.
येतच असन काकू, ते कामं गिमं झाले. मले म्हणे तुम्ही जा म्हणे, तुमच्याच मागं येतो म्हणे मी. साडी घालून राहिली होती ते, तर आता रस्त्यानं गी असन, येतच असन.
हा काय लय भारी काम आहे बा प्रीतीचं, मस्त आरामात येते कामं गिमं करून. बरं घ्या ना मग फराळाचं.
नाही नाही काकू, झाले कामं गिमं सगळे झाले. आता इथं आल्यावर इथंच थांब नाही तिले, त्याच्यानं ते कामं गिमं केले तिनं लवकर लवकर. आता म्हणे एक डाव गेल्यावर काय घरी येतो म्हणे मी, त्याच्यानं एवढा टाइम झाला. आता आली म्हणजे इथंच आहे ते दिवसभर.
असं असं चांगलं आहे ना, चांगलं आहे, घ्या मग घ्या फराळाचं घ्या. दे ना हो चंद्रकला केळं गिळं देतो ना हो बाई. किशोर आली बा तुझी पत्नी. <laughs> काय झालं काकू, काय म्हणता त्याले, माया संग बोला ना, काय बोलायचं आहे तर. हा त्याले बोलता नाही येत तर काय म्हणता? काही नाही हो, काय म्हणणार आहे, काही नाही म्हणत, आली म्हटलं. हो ना आली ना, आता पूजा उजा करतो आणि उभी राहतो म्हटलं थोडीशी तुमच्या जवळ, मदत करू लागतो. शांताबाई पाय अशी आहे प्रीती, उभी राहतो म्हणते तुमच्या जवळ. हा उभं राहत आहे तिला आपल्या जवळ, असं नाही का काकू मावशी थकले असन बा तर थोडीशी मदत करा. काकू मदतच करेन ना मी, पहिले पूजा उजा करून घेतो मग तुम्हाला मदत करू लागतो. हा काय पाहतो बापा आता मदत करू लागतं का फक्त इथं उभी राहतं शोपीस सारखी तर.
नाही नाही काकू, मदत करू लागन ना तुम्हाला, घरीच म्हणत होती ते, थांबून म्हणे काकू जवळ.
पाय बा किशोर सारखा नवरा पाहिजे. पाय बरं प्रीतीच्या पहिलेच भाग घेते. हा प्रीतीचं कामच नाही पडू देत ना बोलायचं. बरोबर आहे ना, प्रीती बरोबर राहू राहू हुशार झाला आता किशोर, नाही काय किशोर? <laughs> हो हो चंद्रकला, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू, प्रीती संग राहू राहू हुशार झाला ना तो. आणि तिनं बोल नाही शिकवलं आता पोराले. नाही काकू त्याले बोलता येते ना. आ, बोलता नाही येत काय? काय मुके होते काय ते पहिले? पहिलेपासूनच बोलता येते. <laughs> नाही हो मुके गिके नाही होते, पण एवढं नाही बोलले. हो काकू, नाही काकू, असं काकू तसं काकू, आता तू यावानी बोलते, तू या असर पडला. हो काय बरं मग काकू मी पूजा उजा करून घेतो, मग येतो म्हटलं तुमच्याजवळ. हो हो जाय जाय, पहिले पूजा करून घे, नाही तर इथंच तू 1 घंटा गोष्टीत लावशील आणि मग इकडे कधी येशील बाबा आम्हाला मदत करू लागाले. बस काकू 15 मिनिटात आली मी पूजा करून. बरं बरं ये मग. बाई रुपा बबिता या ना तुम्ही घेऊन घ्या. या हो नाश्त्याचं घेऊन घ्या म्हटलं. हो मावशी चला मग वहिनी. हो हो चला, फराळाचं घेऊन घेऊ आणि घरी चाललो जाऊ मग. हो हो.
शांता मावशी कुठं निघाल्या म्हटलं दोघी बहिणी? अमाय कुठं जाईन हो रुपा आता या वेळेस? हा 8 वाजून गेले तर घरी जाऊ म्हटलं. आता सकाळपासून आली मी तर इथंच आहे, नाही चहा प्याले नाही पाणी प्याले का नाही नाश्ता कराले गेलीच नाही ना मी घरी, थोडीशी नाही गेली. तर आता लई टाइम झाला आणि थकून गेली बापा मी दिवसभर कामं करू करू करू, तर घरी जातो म्हटलं. हो हो मावशी, कामं गिमं लय केले बा तुमच्या वयाच्या हिशोबानं, लय कामं करता तुम्ही. आणि बाकीच्या पहा बरं थांबले थांबले आणि उठून पळाले, बातच गायब झाले. हो नाही तर काय बाबा, काय हो या बायका, आ? होले हो लावते आणि कामाच्या वेळेस मग उठून पळते. माया लक्ष सगळ्यावर आहे, कोण कोण किती कामं केले ना किती वेळपर्यंत थांबले तर. हा प्रीती आणि मंदा त्या तर जास्त थांबल्याच नाही, सकाळी आल्या 8 वाजता आल्या असन त्या, आपल्या मागच आल्या 8:30 वाजता, हा आणि 11 वाजता चालले गेल्या बात. हो ना मावशी, 11 नाही वाजले होते, 2 घंटे झाले असन तर उठून पळाल्या पूजा उजा करून. घरी काम आहे आणि हे आहे ते आहे म्हणत होत्या आणि चालल्या गेल्या. येतो म्हणे तर कायच्या आल्या मग आल्याच नाही, आल्या तर ते मग 5 वाजता. हो हो 5 वाजता आल्या ना. हो ना मावशी, आल्या संध्याकाळी आणि तेव्हाही घाई करून राहिल्या, लवकर जातो बाप्पा, स्वयंपाक बनवा लागते, कपडे काढायचे, मग झाडू लावायचा आहे, दिवा लावायचा आहे, अशा तशा म्हणून राहिल्या. आता त्यालेच काम आहे काय, आपल्याला काम आहे, आपल्याला घरदार लागलाय, आपण काय संते माणसं आहो काय? आता पहा बरं, इकून गेल्याबरोबर मले किचन मध्ये घुसा लागन आणि त्याच्यातल्या त्याच्यात मी आज एवढी थकली का काम करायची इच्छा नाही होत, असं वाटते का जाऊन झोपून राहावं. पण आता इकून गेल्याबरोबर माईच्या बुडीसाठी आणि माया पोरीसाठी बनवाच लागन. आता काय बनवा तोही विचार येते. आता पाहतो बेसन पोळ्या बनवतो, नाही तर मग बेसन भाकरी बनवा लागन. माईची बुडी तर मोठी नखरेल आहे मग खावाच्या बाबतीत, मग मी पोळ्या नाही खात, बेसन नाही खात, न तोंडात घास घुमते न हे घुमते चालू राहते. हो बापा, तुझी बुटगाड तर बुटगाड मोठी नखरेल आहे, पाहिजे नाही तर बनवून देजो भातच. कुठं हो मावशी, भात खाल्ल्यावर झोप नाही लागत म्हणते, अर्ध्या रात्रीच भूक लागते म्हणते माईच्या बुडीले, त्याच्यानं भात वात नाही बनवा लागत. इकडे भाकरच टाकून घेईन ना, एक भाकर बनवून घेईन बुडीसाठी आणि माईच्या पोरीसाठी लहान लहान 2 पराठे बनवून देईन आणि बेसन बनवतो. हा पाहिजो लेकाले, आता तू या सासूले विचारजो काय म्हणते ते तर, आणि बनवून घेजो. हो ना मावशी, आता आमच्या दोघाले तर उपास आहे म्हणा, आमच्या दोघासाठी काही नाही बनवा लागत. हो हो, आमची तर बी आमच्या चौघाले उपास आहे, फक्त लेकरासाठी बनवा लागते आमची तर, बनवलं असं बबितानं. चांगलं आहे ना शांता मावशी, तुम्हाला टेन्शन नाही, मस्त वहिनी कामं गिमं करून ठेवते. आता इकून गेल्याबरोबर तुम्हाला आरामच करणे, मस्त घरी जा आणि आराम करा. हो हो ते तर आहे म्हणा, घरी सून आहे तर टेन्शन नाही आहे मला. हो ना, आणि चंद्रकला मावशीचंही बरं आहे, मस्त दोघं जण आहे, कोणाचं टेन्शन नाही ना काही नाही, मस्त आपल्या मनाची मालकीन. हो ना, मनाची मालकीन नाही तर काय मग, मनाचीच मालकीन राहा लागते.
अहो मी काय म्हणतो रुपा, पहिलेच तर वेळ झाला आपल्याला. हा, आणि तुम्ही इथंच गोष्टी करून राहिल्या, अजून म्हणतो घरी गेल्यावर मला स्वयंपाक बी बनवायचा आहे, तर चला ना मग. हा, घरी जाऊ, जाता जाता गोष्टी होते रस्त्यानं चालता चालता. अमाय हो मावशी, चला बाप्पा, चाल मग शांता मावशी घरी जाऊ. हो बाप्पा चाल, मायानं तर चाललंही नाही होत, पाय टाकायची इच्छा नाही होऊन राहिली समोर, पण आता घरापर्यंत जातो बापा. <laughs> बोलावून घ्या ना, नाही तर काकाजीले बोलावा, नाही तर प्रकाश भाऊले बोलावा घ्याले, नसन चालणं होत तर. हा मावशी, लावू काय फोन? तर तुम्ही म्हणाल तर लावतो मी काकाजीले फोन. नाही हो, राहू दे ना, आता काय 2 मिनिटाचा रस्ता आणि काय इच्छा आहे तर बोलावू. हा राहू दे, चाल ना आता आपण संग मंग आहे. मी एकटी गाडीवर चालली जाईन ना, तुम्ही दोघी काय पायदळ जाण काय, मलाच चांगलं नाही वाटणार. पाय मग रुपा, माई बहीण किती चांगली आहे, हा आपल्या दोघीचाही विचार करते. हो ना मावशी, असंच पाहिजे ना. बरं चला मग. हो हो. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.